सुरू केलं. नमस्कार. या ठिकाणी शंकर महादेव पारखे, राहणार हिंगणगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. आपणास या पत्राद्वारे कळवण्यात येते की भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा आघाडी तालुका उपाध्यक्षपदी माननीय आमदार प्राध्यापक राम शिंदे साहेब, माननीय खासदार डॉक्टर सुजय दादा विखे पाटील, माननीय जिल्हा अध्यक्ष दिलीप भालसिंग साहेब यांच्या आदेशानुसार त्यांची आत्ता निवड करण्यात आलेली आहे. या निवडीसाठी भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष सुनील काका यादव, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे युवा नेते नितीन पाटील, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे नव्यानेच प्रवेश केलेले दीपक लोंढे हे सर्वजण उपस्थित होते. त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टी नगर जिल्हा आणि भारतीय जनता पार्टी कर्जत जामखेड तालुक्याच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील कार्यास त्यांना त्यांचं भावी जे कार्य आहे ते भरभराटीचं हो अशी या ठिकाणी या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. त्याचबरोबर मी काकांना विनंती करतो की त्यांनी त्यांना शुभेच्छा द्याव्या.
आत्ताच आमचे अहमदनगर जिल्ह्याचे उपाध्यक्ष गोपीनाथ जगताप यांनी शंकर महादेव पारखे हिंगणगाव यांना तालुका उपाध्यक्ष जाहीर केले आहे. तरी शंकर महादेव पारखे यांना मी राम शिंदे साहेब, आमचे नेते खासदार सुजयदादा विखे पाटील, आमचे जिल्हा अध्यक्ष दिलीप भालसिंग साहेब, आमचे तालुका अध्यक्ष शेखर खरमरे साहेब व इतर भारतीय जनता पार्टी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते या सर्वांच्या वतीने शंकर महादेव पारखे हिंगणगाव यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. आणि या शंकर पारखे यांनी शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी सहकार्य करावा. काही अडचण आल्यास मला फोन करा, मी तुम्हाला सहकार्य करतो. सगळे शेतकऱ्यांची, गोरगरिबांची कामं मार्गी लावण्यासाठी शंकर महादेव पारखे यांना शुभेच्छा देतो. आणि हे आता पद जाहीर केलं आहे ते नितीन पाटील, आमचे बरवाडीचे युवक आणि नेता स्वप्नील बोरडमल, आत्ताच प्रवेश केलेले दीपक लोंढे यांच्या या सर्वांचे आभार मानतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो.